परभणी तालुक्यातील दैठणा गावामध्ये असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचा सावळा गोंधळ समोर आला आहे. या गोंधळामुळे पेशंटला वारंवार नाहक त्रासाला सामोरं जावं लागत आहे. दैठणातील जवळपास दहा उप आरोग्य केंद्र या आरोग्य केंद्राशी जोडलेले आहेत, तर जवळपास पंधरा हजार लोकांना या आरोग्य केंद्रातून मदत भेटत असते. परंतु साधारण ब्लड प्रेशर तपासणी मशीन देखील इथे उपलब्ध नसल्याने आणि वेळेवर चिकित्सक, अधिकारी, कर्मचारी जागेवर नसल्याने येणाऱ्या रुग्णाला या आरोग्य केंद्राच्या सावळ्या गोंधळाला सामोरं जावं लागत आहे. हा सावळा गोंधळ आवरून सुरळीत सेवा लवकर पुरवावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
चाचा, तुम्ही कशासाठी आले होते इथं?
बी पी चेक करण्यासाठी का?
बरं, डॉक्टर साहेब काय म्हणतात?
बंद है बोले मशीन.
मशीन कशामुळे बंद आहे म्हणे?
क्या बोले वो, मशीन बंद है बोले आता.
बंद आहे का? बरं बरं, चल. आत्याबाई,
थांब ना, मला चिठी आणू.
अनुसया उत्तमराव मोरे.
काय झालं होतं हॉस्पिटलला आल्यावर?
माझ्या
चक्कर यायली, छाती दुखायली आणि दर दर घाम यायला, उभा राहा वाटतं आणि मुंग्या यायला हातापायाला.
बरं, ठीक आहे. इथं इथं आल्यानंतर डॉक्टर साहेब काय म्हणले तुम्हाला?
ऐका.
मी म्हणलं मग त्यांनी त्यांनी बीपी चेक केलं नाही आधी.
एक मिनिट.
अमोल म्हणल्यावर केलं, बंद पडली मिशन येते आणि माझ्या हाताला म्हणे तुम्हाला काय नाही म्हणायले.
जी भाऊ, एक मिनिट ऐका पत्रकार. सोमवारी माझ्या बहिणीला घेऊन आला होतो. माझ्या बहिणीला स्टोनचा प्रॉब्लेम आहे. हा, प्रायव्हेटला गेलं, बीपी लो होता. इथं फक्त ओ आर एस दिलंय. बाहेर गेलं, इथं आर एल बी आहेत, वन बी आहेत, आपल्याकडे सगळ्या प्रकारचे आहेत. मध्ये इथं तोंड बघून राजकारण चालू आहे इथं. ह्याच्यामुळं चांगल्या माणसाला काम करायला त्रास होत आहे. टीएचओ टीएचओ पाण्याची सोय नाही, सांडपाण्याची सोय नाही, पिण्याच्या पाण्याची सोय नाही. बाथरूम बघितलं तर उलटी असं बाथरूम.
बोला ते. हां,
मग काय ना, बीपी तपास आले मी कधी आले तर मिशन बंद राहते, कधी बी येतेस म्हणते तर कवा बी कशी येतेस इंजेक्शन गोळ्याला काय गोळ्या इथं दवाखाना कयासाठी, गरीबासाठी का मोठ्यासाठी? हा न्याव नाही त्याला. होय, आता त्या बंडू जाधवला सांगा, मंत्र्याला सांगा, पद्मिनबाई रामकिशनचं दार. हा.
बरं, तुम्ही कशासाठी आले होते आज?
मी आता दमाई आलाय, चक्राई आल्या, हातपाय गळून गेले तर.
तर बी पी चेक करायचं म्हणल्याच्यानंतर तर
बीपी चेक करायची होती, ते मिशनच बंद आहे म्हण. कवाय मी आले की मिशनच बंद राहते,
मिशन एमोच्या घरी आहे, बीपी ऑपरेटर एमोच्या घरी आहे.
मिशन बंदच राहते कवा बी.
तुमचं म्हणणं काय सांगा एकदा.
हा, माझं म्हणणं आहे, सोमवारपासून मी पेशंट घेऊन आलो.
तुमचं म्हणणं काय?
मला मयाकड बंडू जाधवचा सांगितलं ना, वरतून करायचा, कृष्णाचा
प्राथमिक आरोग्य केंद्र दैठणा येथील बीपी ऑपरेटर आठ आठ दिवसापासून बीपी ऑपरेटर बंद आहे. टीएचओ डीएचओ यांचं बीपी ऑपरेटर व एमओ दुर्लक्ष. बडे मॅडमला वारंवार सांगूनही बीपी ऑपरेटर.
प्रतिनिधी मुंजा लाडसह मी Aboli Joshi, D L P news, Daithana.